पुढची बातमी आहे ठाकरे बंधूंच्या भेटी संदर्भातली. ठाकरे बंधू हे पुन्हा एकाच कार्यक्रमात पाहायला मिळालेत. संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाला हे दोघे जण एकत्र आले. युतीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर ही बंधू भेट झाल्याचं पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे सुद्धा या कार्यक्रमात दाखल होत्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कौटुंबिक कार्यक्रमात दाखल झालेले पाहायला मिळाले. अनेक औपचारिक आणि अनौपचारिक कार्यक्रमात हे दोघे सुद्धा गेल्या काही दिवसात एकत्र पाहायला मिळाले होते आणि या आता सुद्धा राज आणि उद्धव हे संजय राऊतांच्या एका कार्यक्रमात दाखल झाले, एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाला या दोघांनीही एकत्र हजेरी लावली आणि त्यासोबतच आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित होत्या. गेल्या काही दिवसात युतीच्या संदर्भातल्या चर्चा होत असतात. दसरा मेळाव्यातून सुद्धा उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिले होते. एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं होतं आणि त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरच आणखी एक महत्त्वाची भेट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची ही कौटुंबिक भेट असली तरी मात्र युतींचे संकेत या सगळ्या भेटींमुळे निर्माण होत आहेत. तर खासदार संजय राऊतांच्या नातवाच्या बारशाला हे दोघेही जण एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसांपासून हे दोघेही औपचारिक आणि अनौपचारिक अशा कार्यक्रमांना भेटी देत असतात आणि आता सुद्धा कौटुंबिक असा हा कार्यक्रम होता. संजय राऊतांचा हा कार्यक्रम होता आणि यात या दोघे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं.